Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
प्रदेश काँग्रेस सचिव डॉक्टर मोहम्मद नदीम यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. खासदार संजय देशमुख यांची प्रमुख उपस्थिती, तर महाविकास आघाडीच्या नेत्यांची उपस्थिती. दिनांक सात जुलै रोजी नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा प्रदेश काँग्रेस सचिव डॉक्टर मोहम्मद नदीम यांचा डॉक्टर मोहम्मद नदीम मित्र परिवारातर्फे अभिष्टचिंतन सोहळा डी एन कॉम्प्लेक्स सभागृह येथे कार्यकर्ते व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या साक्षीने अत्यंत उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार संजयभाऊ देशमुख, तर प्रमुख उपस्थितीत पुसद अर्बन अध्यक्ष तथा राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस शरदभाऊ मैंद, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अनुकूल चव्हाण, शहर अध्यक्ष माजी नगर परिषद उपाध्यक्ष doctor Akil Memon, Mahendra Kawale, S C C L Congress जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक गवळी सर, शासकीय कंत्राटदार हाजी रियासत अली हे होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांची समायोजित भाषणे झाली. सत्कारमूर्ती डॉक्टर नदीम यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नंतर भव्य दिव्य केक कापण्यात आला. नियोजित पुसद शहरातील वेगवेगळ्या प्रभागात कार्यकर्त्यांकडून फटाक्याची आतिषबाजी करत केक कापून दुपारपासून तर रात्री अकरापर्यंत वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. दिवसेंदिवस डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या चाहत्यांतर्फे सतत होणाऱ्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी कार्यकर्ते व चाहत्यांचे आभार मानले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता डॉक्टर मोहम्मद नदीम मित्र परिवाराने अथक परिश्रम घेतले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.